स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासंदर्भातील निर्णय आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तो निर्णय दिलेला असताना त्याचे मी मनापासून स्वागत करतो व सर्वोच्च न्यायालयाला धन्यवाद देतो. कारण 8 मार्च 2022 रोजी amravati महानगरपालिकेमधील नगरसेवकांचा कार्यकाळ संपलेला होता आणि तेव्हापासून या महानगरपालिकेवर प्रशासनाचे राज्य होते आणि म्हणून प्रशासन आणि नागरिक यांच्यामध्ये कधीच सुसंवाद राहिलेला नव्हता. त्यामुळे नागरिकांची प्रचंड कामं ही खोळंबलेली होती, ज्यामध्ये साफसफाई आहे, मूलभूत सोयीसुविधा आहे, अनेक विकास कामं आहे, यांचा त्यात अंतर्भाव होता. आणि म्हणून या महानगरपालिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या लवकरात लवकर व्हाव्या अशी प्रत्येक अमरावतीकर नागरिकांची इच्छा होती. कारण नगरसेवक हा खऱ्या अर्थाने त्या विभागाचा, त्या प्रभागाचा, त्या वार्डाचा खरा जनसेवक असतो आणि म्हणून नागरिकांची इच्छा अशी होती की नगरसेवक हा असला पाहिजे, त्यासाठी निवडणुका ह्या झाल्या पाहिजे. आणि या अमरावतीकर नागरिकांवर प्रचंड असा मालमत्ता कराचा भुर्दंड प्रशासनाने बसवलेला होता. त्या भुर्दंडावर मात करण्यासाठी किंवा त्या नागरिकांना न्याय देण्यासाठी नगरसेवक असणं हे अतिशय गरजेची बाब होती आणि म्हणून प्रत्येक नागरिकाला त्याची अतिशय गरज वाटत होती. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाने दिलेला जो निर्णय आहे त्याचं स्वागत करताना ओबीसी आरक्षण अबाधित ठेवून सर्वोच्च न्यायालयाने खऱ्या अर्थाने ओबीसीच्या सर्व जाती वर्गाला न्याय दिलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सर्वोच्च न्यायालयाचे अभिनंदन करतो, त्याचे आभार मानतो आणि पुढील कार्यकाळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरात लवकर होतील अशी आशा बाळगतो. धन्यवाद.